नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणी योजनेचा एक मोठा बदल, पती वडील नसतील तर काय करावे, आजचा महत्त्वाचा प्रश्न आहे आणि या प्रश्नाचे उत्तर आपण या व्हिडिओत पूर्ण माहिती कव्हर करणार आहोत. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता पती वडील नसतील तर कुणाचे आधारकार्ड टाकायचे, eKYC प्रक्रिया पूर्ण करायची कशी, सर्व महिलांना हा प्रश्न पडत आहे. पण आपण याबाबत पूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत अतिशय महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी आहे. ज्या महिलांचे पती वडील हयात नाहीत त्यांना आता योजनेचा लाभ मिळणार आहे. पण ज्या महिलांचे पती आणि वडील नाहीत किंवा असतील तरी पण त्यांनी कसा लाभ घ्यायचा याविषयी आपण पूर्ण बघणार आहोत. पती वडील नसतील तर तिने कोणाचं आधारकार्ड टाकायचं, eKYC प्रक्रिया कशी पूर्ण करायची आज आपण जाणून घेऊयात. यामध्ये बघा, जिल्हा महिला व बालविकास विभागाकडून एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत आता eKYC प्रक्रिया आता बंधनकारक आहे. यापूर्वी पती किंवा वडील आधारकार्ड आवश्यक होतं, त्यामुळे अनेक महिलांना अडचणी येत होत्या. आता KYC करताना या महिलांना आधारकार्ड कसं टाकायचं आहे? आता ज्या महिलांसाठी पती किंवा वडील हयात नाहीत किंवा घटस्फोट झाला असेल त्या महिलांना दिलासा मिळणार आहे. अशा महिलांना ज्यांच्या नातेवाईक म्हणजे मुलगा, भाऊ, चुलत भाऊ किंवा सांभाळ करणारे नातेवाईक आधारकार्ड eKYCसाठी तुम्हाला वापरता येणार आहे आणि ही प्रक्रिया तुम्ही लवकरच पूर्ण करणार आहात आणि 1500 रुपयाचा हप्ता तुम्हाला हा मिळणार आहे. ज्या महिलांना पती किंवा वडील नाहीत, ज्या महिलांना सांभाळ करत असलेले नातेवाईक असतील, आधारकार्ड eKYCसाठी देऊ शकतात. ज्यांना अर्जांची मान्यता मिळत नाही त्यांनी जिल्हा महिला बालविकास अधिकारी यांच्याकडून आपल्याला महत्त्वाचा संदेश मिळालेला आहे. eKYC करताना आपल्याला जवळच्या महा ई सेवा केंद्राचा आधारकार्ड, मोबाईल नंबर, योजनेच्या अर्ज क्रमांकासोबत अधिक माहिती तुम्ही घेऊन जाऊ शकतात. पण ही प्रक्रिया तुम्ही मोबाईलमध्ये पण सोप्या पद्धतीत करू शकतात. लाडकी बहीण योजना .maharashtra.gov.in या वेबसाईटला जाऊन आपला लाभार्थीचा aadhar card, captcha code, OTP टाकून तुम्ही प्रक्रिया पूर्ण करू शकतात. तुमचे नातेवाईकाचे आधारकार्ड तुम्ही टाकू शकतात, त्यांचे पण तुम्ही ही KYC प्रक्रिया सोपी आहे. जिल्हा तब्बल 10 लाखाहून अधिक महिलांसाठी ही योजनांचा लाभ मंजूर झाले आहे. आता तुम्ही तुमची eKYC पूर्ण करा, तुमचा हक्काचा लाभ घ्या.
पती वडील नसतील, नातेवाईकांचे आधारकार्ड द्या. eKYC पूर्ण करणार तर साठी तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही ते प्रॉब्लेम तुम्ही आपल्या ई सेवा केंद्रात जाऊन तुम्ही ही eKYC करू शकतात. अशा शासकीय योजनेबाबत आपण ताजी अपडेट येत असते, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ आपल्या नातेवाईकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहत आहेत, तुम्ही KYC प्रक्रिया पूर्ण केली की नाही, आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.